ठाणे रायगड जिल्ह्याच्या सीमेवर आशिया खंडातील सर्वात मोठी इराणी मस्जिद बांधण्याचे काम 1993 साली सुरू करण्यात आले होते. 250 एकर जागेत ही मस्जिद बांधण्यात येत होती. मात्र तत्कालीन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या मस्जिदचं काम थांबवलं होतं. त्यानंतर आता ही वास्तू जीर्ण झाली असल्याने तिचे स्ट्रक्चरल ऑडिट करून पाडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी पालकमंत्र्यांकडे केली आहे. पालकमंत्र्यांनी देखील तातडीने जिल्हाधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मस्जिदचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाणे जिल्ह्यात आशिया खंडातील सर्वात मोठ्या इराणी मस्जिदचे काम 90च्या दशकात सुरू करण्यात आले होते. या मस्जिदच्या कामाला अनेक ठिकाणाहून आर्थिक पुरवठा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने काम देखील जलद गतीने सुरू होते. मात्र या मस्जिदला शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख कैलासवासी आनंद दिघे यांनी विरोध केला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या मस्जिदच्या कामाला सन 1995 साली 99 वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. इराणच्या धर्तीवर ठाणे जिल्ह्यात ही मस्जिद बांधण्याचा निर्धार करण्यात आला होता. मात्र प्रखर विरोधामुळे हे बांधकाम थांबवण्यात आले होते. मध्यंतरी या मस्जिद परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास बसेसमधून लोक जात असल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे आता हे आंदोलन हाती घेतलेल्या पक्षांचे दोन गट तयार झाले असून त्यांची न्यायालयात लढाई सुरू आहे. त्यामुळे या ज्वलंत प्रश्नाला आता मनसे आमदार राजू पाटील यांनी हात घातला असून पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट करून तोडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी केली आहे. यावर पालकमंत्र्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतल्याने मस्जिद पाडकामाला लवकरच सुरुवात करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
ती जी माझी दहिसरच्या इथे दहिसर गावातली मशीद आहे, जी अनधिकृत होती आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तिथं काम बंद पाडलं होतं, ती अजूनही तशीच्या तशीच उभी आहे. सध्या तर तिथे काही ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहेत, लोक तिथे जातात. तर कोणतीही दुर्घटना होऊ नये, कोणत्याही प्रकारचं तिथे म्हणजे प्रार्थना लिगली केली जात नाही, नमाज पडला जात नाही. तर असा स्ट्रक्चर जो उभा आहे जो लोकांसाठी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे मी मागणी केली की त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून ते धोकादायक असेल तर ते त्वरित सपाट करून टाका, पाडून टाका.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.